नमस्कार मित्रांनो, तर अ, तुम्ही बघू शकता की आम्ही रेस्क्यूला चाललेलो आहे. आम्हाला एक कॉल आलेला आहे. अ, आमच्या वाशी विभागामध्ये कणेगाव म्हणून आहे, तिथून कॉल आलेला आहे. तर तिथे एक नाग जाळीमध्ये अडकल्याची माहिती मिळाली आहे. तर आपण रेस्क्यूसाठी चाललेलो आहे तिथे. तर अ, एका शेतामध्ये फोटो आलेले होते आम्हाला ॲक्च्युली, पण आम्हाला खूप लांब चालत जावं लागलं शेतामध्ये, पण बरेच दिवसांनी चालल्यामुळे त्रास पण होत होता.
भारी काम आहे.
पण एखादा जीव वाचवणं आपलं ध्येय असल्यामुळे जाणं गरजेचं असतं. त्यामुळे माझ्याबरोबर दानिश शेंदोळे म्हणून आहे सर्पमित्र, पेणमधीलच, माझ्या टीममधील. तर आम्ही जात आहोत तिथे. तर दरवेळी मी बोलतो त्याप्रमाणे माझ्या व्हिडिओज व्हॉइस ओव्हर असतात, कारण की व्हिडिओ बनवल्यानंतर मी एडिट करताना व्हॉइस देतो, त्यामुळे पुढील माहिती पण ती सांगितली जाते माझ्याकडून बोलता बोलता. तर त्यामुळे आपण त्या नागाला बघूया. तर इथल्या एरियामध्ये तो नाग दिसलेला होता आणि तिथेच आहे आम्ही.
बेकार गुंतला.
तर अत्यंत वाईटरित्या गुंतलेला आहे तो, कारण की एखादा साप जर अशा जाळ्यामध्ये वगैरे अडकला किंवा थोडासा त्याचा चेहरा जरी आत गेला आणि त्यांनी निघण्याचा जरी प्रयत्न केला तरी तो अजून त्याच्यामध्ये गुरफटत जातो. हे प्रत्येक सापाबद्दल होतं. आणि शेवटी तडफड काय असते ती माणसाला एक दिवस बांधून बघा तुम्ही, थोडा वेळ जरी आपण बंदिस्त राहिलो तरी आपल्याला काय त्रास होतो.
नाही.
तर हा तर कालपासून, साधारण काल रात्रीपासून तिथे अडकलेला होता. सकाळी येथील शेतकरी वगैरे आहेत, आदिवासी वगैरे, त्यांना दिसला. पण त्यांचं एक चा चांगले कौतुक करावंसं वाटतं की त्यांनी त्याला मारला नाही बघूनसुद्धा, कारण की गावासाईडची लोकं खूप घाबरतात वगैरे, त्यामुळे सापांना मारून टाकतात काही विचार न करता.
हम्म. तसंच घ्यायला लागेल, इथे जागा पण नाही पाहत अशी. थांब, नाग येतो.
पण देवाच्या कृपेने आमचे नंबर सगळीकडे आमच्या तालुक्यामध्ये पसरलेले आहेत, त्यामुळे आम्हाला कॉल करून बोलवतात की तुम्ही या आणि हा साप पकडून न्या, त्याला जीवनदान द्या.
नाग ओरिजिनल असतात. चल, नाग ओरिजिनलच असतो.
या भाषेमध्ये ऐकलं आणि त्यामध्ये पण खूप बरं वाटतं की एखाद्या जनावराबद्दल जनजागृती आपली वाढत आहे.
अरे कधी चालत नाही, पाय दुखायला लागले.
तर आपण या नागाला इथे जागेवरती बांध आहे या शेताचा, त्यामुळे तिथे काय जमत नव्हतं आम्हाला, त्यामुळे थोडा बाहेर घेऊन गेलो. ब्लेड आणलेली आम्ही, पण ती कुठे पडली चालता चालता ते समजलं नाही.
नाही, त्याला हे लागेल रे, ब्लेड लागेल.
तर त्यामुळे याला प्रॉपर गावामध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत आणि तिथे वस्तू मिळतील आम्हाला. ब्लेड बोला, कैची बोला, कात्री मिळून जाईल. तेव्हा आम्हाला मिळालेल्या सगळ्या गोष्टी आम्हाला त्या लोकांनी उपलब्ध पण करून दिल्या, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम धन्यवाद. आम्हाला पाण्यासाठी पण विचारलं, जास्ती करून कुठेही विचारत नाहीत सर्पमित्राला, त्यामुळे त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद. शाळा होती, तेथील मुलंसुद्धा बघायला आलेली, कारण की एवढ्या जवळून साप बघणं भल्या भल्यांच्या नशिबात नसतं. त्यामुळे आमचा प्रयत्न पण असतो की साप जवळून लोकांनी बघावा, सापाबद्दल माहिती लोकांपर्यंत पोचावी, हाच उद्देश आहे आमचा आणि या उद्देशालाच घेऊन आम्ही चालत असतो. त्याचनुसारच आपला यूट्यूब चॅनलसुद्धा आहे आणि मोस्ट ऑफ सर्पमित्र किंवा वन्यजीव रक्षक त्यांचे हिंदीमध्ये व्हिडिओ जेणेकरून सगळ्यांना समजावे. आपण आपण महाराष्ट्रात होतो, आपण मराठी सोडणार नाही, त्यामुळे आपला चॅनलच मराठीमध्ये आहे हे दरवेळी मी सांगतो, कारण की मराठीमध्ये माहिती आदिवासी लोकांना पण समजते किंवा जे अशिक्षित आहेत वगैरे त्यांनासुद्धा मराठी भाषा समजते. त्यामुळे प्रयत्न असतो की मराठी भाषेमध्ये सर्व व्हिडिओ बनवायचा, जेणेकरून सर्व सापांची बारीक सारीक माहिती आपल्याला सांगता येते व्यवस्थितरित्या. तर साधारण आम्हाला अर्धा तास ह्याला नेटमधून काढताना गेला, कारण की जाळी खूप बारीक होती आणि त्याच्यामुळे तो एवढा अडकलेला आणि त्याच्यामध्ये थोडा जसा जसा सुटत गेला त्याच्यामध्ये आम्हाला समजलं की त्याचा डाव्या साईडचा डोळा नेटमध्ये अडकल्यामुळे किंवा त्या तडफडीमध्ये तो डोळा बाहेर आलेला होता. त्यामुळे अजून रिस्क थोडी वाढली, कारण की जाळ जाळी जी होती ती खूप बारीक होती. तर प्रयत्न होता की त्याचा डोळा निघता कामा नये या किंवा जी नस असते त्याची डोळ्याची ती कट होऊ नये, हा प्रयत्न होता. आणि तो प्रयत्न आम्ही करत असताना लोकांनासुद्धा माहिती देत होतो की सापांना मारू नका वगैरे, जे आपण दरवेळी सांगतोच तसं सांगत होतो. आणि व्यवस्थितरित्या त्याला सोडवण्यामध्ये पण यश आलं आहे. त्याला आणलेलं आहे, त्याच्यामुळे जीव पण आहे व्यवस्थितरित्या, ॲक्टिव्ह आहे तो. फक्त थोडा मार लागल्यामुळे जरा ते चिडचिड चालू आहे, कारण की कोणाचीही असणारच, कारण की अडकल्यानंतर काय चिडचिड होते ते माणसालाच विचारा. त्यामुळे आपला प्रयत्न त्याला व्यवस्थितरित्या काढण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामध्ये हे दानिशांची पण खूप मदत झालेली आहे. तर आपण बघूया कुठल्या प्रकारे आपण ह्याला जाळ्यातून बाहेर काढतोय. जर आपण बघताय आणि कंटिन्यू बघताय त्यासाठी धन्यवाद, कारण की बरेच लोक स्किप करत करत व्हिडिओ बघतात. आपल्याला प्रॉब्लेम नाही, आपल्या सबस्क्रायबरचा काय प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आपलं एकच ध्येय आहे की आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचाव्या आणि प्रत्येक सापाबद्दल माहिती मिळावी. आपण लाईकसाठी, शेअरसाठी, सॉरी लाईकसाठी आणि सबस्क्रायबरसाठी नाही करत, आपण शेअरसाठी करत असतो सर्व, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ लोकांपर्यंत पोचावे. पण बरेच लोकं स्किप करत करत बघतात, असू दे, तो इश्यू आपला नाही आहे. काही व्हिडिओ मोठे असतात त्यामुळे काही लोकं वैतागतात सुद्धा, पण असो. पण तुम्ही इथपर्यंत बघताय त्यासाठी कोण बघत असेल त्यांना धन्यवाद माझ्याकडून. तर ऑलमोस्ट आता तो निघालेला आहे त्याच्यातून. फक्त थोडासा जो क्रिटिकल भाग म्हणजे मगाशी बोलल्याप्रमाणे डोळ्याचा होता, तो आम्हाला व्यवस्थित म्हणजे बारकाईने काढायचा होता, जेणेकरून तो डोळा निघणार नाही त्या जागेवरून. आणि त्याला पुढे आम्ही पकडल्यानंतर फॉरेस्ट ऑफिसमध्ये जमा करू आणि तिथून त्याला इलाजासाठी पुण्याला वगैरे पाठवण्यात येतील आणि तो डोळा त्याचा बरा होईल यासाठी प्रयत्न आहे. आणि याप्रमाणे बारीक बारीक जाळी आम्ही कट करून त्याचा डोळासुद्धा वाचवलेला आहे. त्याच्या पूर्ण तोंडामध्ये सुद्धा जाळी अडकलेली होती, कारण त्यांनी चावण्याचा प्रयत्न केला असेल त्याच्यामध्ये आणि तडफडीमध्ये कशा प्रकारे जाळीमध्ये गुरफटतो साप ते समजत नाही. त्यामुळे प्रयत्न आहे की त्याला कुठली इजा न होता सोडवायचा आहे आणि त्याला आम्ही सोडवलेला आहे. तुम्ही बघू शकता त्या डोळ्याला एवढी काही दुखापत झाली नाही आहे. पुण्याला त्याच्यावर उपचार होतील, त्यासाठी आम्ही वडखळ फॉरेस्टच्या मॅडम आहेत आर एफ ओ संस्कृती पाटील म्हणून, तर त्यांना संपर्क साधलेला आहे आपण. आणि त्या बोलल्या की आमच्याकडे घेऊन या, आम्ही ताबडतोब त्यांना त्या नागाला पुण्याला आम्ही शिफ्ट करू, जेणेकरून त्याचा जीव वाचेल आणि त्याला त्रास कमी होईल. त्यानंतर तुम्ही त्या नागाची ॲक्टिव्हिटी बघू शकता, तो खूप खुश असेल की त्याला आम्ही सोडवलेलं आहे त्याच्यातून. कारण प्रत्येक जीवाला सेन्स नसला तरी थोडी अक्कल असते की बाबा हा आपल्याला वाचवतोय म्हणजे आपल्यावर उपकार करतो आहे किंवा आपल्याला मदत करतो आहे. तर अशा प्रकारे खूप ॲक्टिव्ह आहे तो. तर आपण याला थोड्याच वेळात बॅगिंग करू, कारण की लोकां लोकांचा फक्त लक्ष इकडे सापावरच होता, त्यामुळे बऱ्याच वेळा सांगून पण कोणी त्याला बॅगिंग करण्यासाठी बरणी किंवा पिशवी काही आणून दिली नाही. त्यामुळे आता आम्हाला थांबायला लागतं थोडं. आता लोक बाजूला सांगून कोण ना कोण गेलेले आहेत, बरणी वगैरे काहीतरी आणतील, त्याच्यामुळे आम्ही बॅगिंग करू आणि तिथून डायरेक्ट सरळ वडखळ फॉरेस्ट ऑफिसच्या संस्कृती पाटील मॅडम आहेत त्यांच्याकडे आम्ही आज जमा करू, जेणेकरून त्या लगोलग त्याला पुण्याला पाठवतील आणि त्याच्यावर इलाज सुरू होईल. तर व्हिडिओबद्दल बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे आणि शेअर करण्याचा जास्त प्रयत्न करा, हेच म्हणणं असतं माझं, बाकी काही नाही. आणि प्राण्यांना वाचवा बस, बाकी काय म्हणत नाही. धन्यवाद.
होल मारला काहीतरी का त्यांच्यावर.